त्याचा विदाई सोहळा अमोल भाऊच्या हस्ते झाला.
आज बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय अमोल भाऊ येरावार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज भोजनसेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र Nandadip Foundation यवतमाळ समस्त येरावार परिवाराचे शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा.
माननीय अमोल भाऊ येरावार हा स्वतः हे स्वतः या बेघर बांधवांना आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहेत. आदरणीय अमोलभाऊ येरावार यांच्या हस्ते या बेघर निराधार एकशे बहात्तर बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल माननीय अमोलभाऊ येरावार यांना सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ज्यांनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी बेघर बांधवांच्या आनंदामध्ये सहभागी झालेत, त्याबद्दल माननीय अमोलभाऊ येरावार यांना बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ परिवारकडून कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपणही या भोजनदान सेवेमध्ये सहभागी होऊ शकता.
असा कार्यक्रम ठेवू.
आदरणीय अमोलभाऊ येरावार यांच्याकडून झालेले हे भोजन सेवा.
हो हो.
आदरणीय अमोलभाऊ येरावार हे नेहमी सातत्याने या बेघर बांधवांना भोजन सेवेकरिता धान्य पाठवित असतात. आजसुद्धा माननीय अमोलभाऊ येरावार यांनी धान्य, तेल असे अनेक किराणा सामान या ठिकाणी देऊन या ठिकाणी बेघर प्रभूजींचा
म्युझिक थेरपी वेगवेगळे राग असतो, वेगवेगळे सूर असतात. सिझोफ्रेनिया आणि डिप्रेशनची समस्या ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यासाठी आहे.
पोटाच्या मायेची भूक भागवली, पोटाची भूक भागवली. त्याबद्दल अमोलभाऊ येरावार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
म्युझिक थेरपिस्ट काय करतो?
जय हिंद, जय गाडगे बाबा.
मनोरुग्ण.